ठाकरेंची शिवसेना पक्षाच्या विधिमंडळाच्या नेतेपदी आदित्य ठाकरेंची निवड करणार आहे, अशा प्रकारची माहिती आता समोर येते. प्रतोदपदी सुनील प्रभू यांची निवड केली जाणार असल्याची माहिती देखील समोर येते. तर भास्कर जाधवांची विधानसभेच्या गटनेतेपदी निवड करणार असल्याची माहिती देखील आता समोर येते. आत्ताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी समोर येते. ठाकरेंची शिवसेना पक्षाच्या विधिमंडळ नेतेपदी आदित्य ठाकरेंची निवड करणार आहे, तर गटनेतेपदी भास्कर जाधवांची निवड करणार असल्याची माहिती समोर येते आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी. धनंजय, ठाकरेंच्या शिवसेनेची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये आदित्य ठाकरे यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड केली जाणार असल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर भास्कर जाधव यांना गटनेतेपदी निवडलं जाणार असल्याची माहिती मिळते आहे.
प्रथमेश, आपण जर पाहिलं तर भास्कर जाधव यांची निवड जी आहे ती विधानसभेच्या गटनेतेपदी करण्यात आली, तर आदित्य ठाकरे यांची निवड जी आहे ती विधिमंडळाच्या गटनेतेपदी करण्यात आली, तर सुनील प्रभू जे आहेत ते प्रतोद म्हणून जे आहे त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. आज जे आहे ते मातोश्रीवर जे नवनिर्वाचित वीस उमेदवार होते, आमदार होते, त्यांची आज बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत एकमताने निर्णय जो आहे हा घेण्यात आल्याची माहिती सध्या आपल्याला मिळते. आणि जर आपण पाहिलं तर त्याचबरोबर एक आणखी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे या सर्व जे नवनिर्वाचित वीस आमदार आहेत त्यांच्याकडून शपथपत्र सुद्धा जे आहे ते या ठिकाणी लिहून घेण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या या शपथपत्रासोबतच जे आहे ते एकमताने प्रतोद विधिमंडळाच्या गटनेते आणि विधानसभेच्या गटनेतेपदी जे आहे ती या तिघांची निवड सुद्धा करण्यात आल्याची माहिती जी आहे ती आपल्याला सध्या पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर का कालच जे आहे ते शिंदेच्या शिवसेनेची सुद्धा बैठक पार पडली, त्यात सुद्धा गटनेतेपदी त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या नावाला सगळ्यांनी मंजुरी दिली. आज ठाकरेंच्या शिवसेनेची बैठक पार पडली, जे नवनिर्वाचित वीस आमदार आहे यामध्ये विधिमंडळाच्या गटनेतेपदी आदित्य ठाकरे यांच्या नावाची नियुक्ती जी आहे ती एकमताने करण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहिलं तर आता विधिमंडळाचे गटनेते म्हणून आदित्य ठाकरे यांचं नाव जे आहे ते समोर येते, तर सुनील प्रभू हे प्रतोद म्हणून समोर येतात, त्यांचं नाव समोर येते आणि विधानसभेच्या गटनेतेपदी भास्कर जाधव यांचं नाव जे आहे ते प्रथमेश समोर येताना आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच धनंजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.